मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यामध्ये तीस मिनिटं चर्चा झाली आहे. Eknath Shinde आणि Devendra Fadnavis यांच्यामध्ये संभाव्य खाती मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात तीस मिनिटं चर्चा झालेली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. रविवारी मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे आणि याच मंत्रिमंडळ विस्तारावरती दोन्ही नेत्यांमध्ये तीस मिनिटं चर्चा झालेली आहे. एकमत या संपूर्ण चर्चेमध्ये झाल्याचं पाहायला मिळतंय आणि शिवसेनेच्या वाट्याला येणाऱ्या खात्यांसंदर्भात चर्चा झालेली आहे. शिवसेनेच्या मंत्र्यांच्या नावाची यादी जवळपास निश्चित झालेली आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. चेतन किरदत्त आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चेतन, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यामध्ये जवळपास तीस मिनिटं चर्चा झालेली आहे. अर्थातच उद्या होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात ही चर्चा झाली आहे. काय सविस्तर तपशील?
तेजस, आपण पाहिलं तर काल रात्री खरं तर पहिलं चंद्रशेखर बावनकुळे यांनी Eknath Shinde यांची भेट घेतली होती. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे जे आहेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष, त्यांनी सागर बंगला गाठत Devendra Fadnavis मुख्यमंत्री यांची भेट घेतली होती. त्यानंतर आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सागर बंगल्यावर दाखल होत Devendra Fadnavis यांची भेट घेतली आणि साधारण ही भेट जी आहे ही चर्चा तीस मिनिटं चालली असल्याची माहिती जी आहे ती समोर आली होती. आणि त्यानंतर या दोन्ही नेत्यांमध्ये खरं तर सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती जी आहे ती समोर आली होती. खरं तर मंत्रिमंडळ विस्तार हा रविवारी होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. म्हणजे नागपूर अधिवेशनाच्या एक दिवस एक दिवस पूर्वी ही मंत्रिमंडळाची विस्तार जो आहे हा होण्याची शक्यता आहे. त्यासोबत शिवसेना शिवसेनेच्या वाटेला येणाऱ्या खात्यांसंदर्भात खरं तर ही चर्चा झाल्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. त्यासोबत शिवसेनेच्या मंत्र्यांच्या नावाची यादी जवळपास निश्चित झाल्याची माहिती देखील आपल्याला मिळते आहे. आणि आज खरं तर शिंदेकडून नावे देखील जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. तेजस.
अगदी धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.